आता श्रावणामध्ये सणवार येतात तेव्हा आपल्याला तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायची असतील तर या पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीने पितांबरी न वापरता करणार आहोत. इतर वेळीही आपल्याला तांब्याचे भांडे आपण पितांबरी वापरतो, त्यामुळं हात काळे होतात पितांबरीने आणि नंतरही भांडी पांढरी पडतात. तर मी एका बाउलमध्ये 1 चमचा मीठ घेतलं आहे, एक लिंबू पिळून घेतलं आहे आणि सायट्रिक ॲसिड घेतलं आहे. हे लिंबूसत्व बाजारात कुठेही मिळतं. आता तुम्हाला जेवढे भांडे असतील त्याप्रमाणे घ्या. मी 2 चमचे घेतले, ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे. आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी टाकून हे छान लिक्विड तयार करून घेणार आहोत. ह्यानी हातही काळे पडत नाहीत आणि कुठलंही स्क्रबर न वापरता, काही न वापरता अगदी स्वच्छ निघतात ही भांडी, आपल्याला घासायचीही गरज पडत नाही. हे पहा, आता मी फक्त पाणी टाकलं आहे तर पाण्यानेही स्वच्छ होतात. हा पाणी टाकलेला भाग आणि हा बाजूचा भाग तुम्ही पाहू शकता, अगदी स्वच्छ होतात ही भांडी. आता आपल्या श्रावणामध्ये रोज काही ना काही पूजा असतात, ते पूजेची भांडी स्वच्छ करण्यासाठी पटकन एक 5 मिनटं लागतात ह्याला आणि हाताने साफ होतात. पहा अगदी स्वच्छ झालं आहे. आता असंच पाणी टाकून आपण स्वच्छ करून घेऊया. हे पितळेची ही भांडी यांनी छान स्वच्छ होतात. आता हे पूर्ण आपण पाणी टाकून घेतलं आहे. आता याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. हे पहा, धुतल्यानंतर अगदी स्वच्छ होतात आणि हाताला डागही नाही पडत. पितांबरीने जे हाताला डागं पडतात तसे काही डागही नाही पडत. असेच मी बाकीचेही भांडे धुवून घेतलेत. आता आपण कपड्याने पुसून घेऊया, बरेच दिवस छान राहतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.